तर आपल्या दहशतीच्या जोरावरती गुन्हेगारी विश्वामध्ये आपलं कुप्रसिद्ध नाव कमवणारा Nilesh Ghaiwal याच्याबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर निलेश बन्सीलाल घायवळ हा मूळचा अहिल्यानगरच्या जामखेड तालुक्यातील सोनेगावचा. शिक्षणासाठी तो पुण्यात आला आणि त्यानं मास्टर इन कॉमर्सची डिग्री सुद्धा घेतली. यातच त्याची भेट झाली पुण्यातल्या कुख्यात गँगस्टर गजानन मारणेसोबत. गजानन मारणेच्या टोळीमध्ये गुंड म्हणून तो काम करायचा. गजानन मारणे आणि घायवळने मिळून एकाची हत्या देखील केली होती, ज्यात त्यांना तुरुंगातही जावं लागलं होतं. पण जेलमधून बाहेर पडताच गजा मारणेसोबत घायवळचं बिनसलं. आर्थिक आणि वर्चस्ववादातून त्यांच्यामध्ये वाद झाला आणि घायवळ मारणेपासून वेगळा झाला. गजा मारण्याशी बिनसल्यावरती मारणे गँगनं घायवळवरती दोनदा हल्ले केले. याचंच प्रत्युत्तर देखील घायवळ टोळीनं दिलं. पुण्यातील कोथरूड परिसरातील सुतारवाडीमध्ये निलेश घायवळची मोठी दहशत आहे. घायवळ टोळीचा म्होरक्या असणारा निलेश घायवळवरती पहिला गुन्हा 26 वर्षांपूर्वी पुण्यातील कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला. हा गुन्हा होता खंडणीचा. त्यानंतर 1999, 2000, 2001 मध्ये घायवळवरती पुण्यातील कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये खंडणी, दंगल करणं, खून, खुनाचा कट रचणं, बेकायदेशीर शस्त्र बाळगणं, मारामारी करणं, परिसरात दहशत पसरवणं असे अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. पुणे शहरात वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये घायवळवरती एकूण 14 गुन्हे आहेत, तर पुणे जिल्ह्यामध्ये एकूण 24 गुन्हे आहेत. एवढेच नाही, धाराशिव, बीड, अहिल्यानगर या जिल्ह्यांमध्ये देखील खंडणी, अपहरण आणि इतर गंभीर स्वरूपाचे गुन्हे निलेश घायवळवरती दाखल आहेत. दत्तवाडीमध्ये गुंड सचिन कुडलेची Nilesh Ghaiwal आणि त्याच्या साथीदारांनी रस्त्यात पाठलाग करून फिल्मी स्टाईलनं हत्या केली होती. कुडलेच्या हत्येनंतर घायवळसह 26 जणांवरती मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. 2019मध्ये Nilesh Ghaiwal तुरुंगातून सुटला. बाकी गुन्ह्यात देखील घायवळला जामीन मिळाला आणि 2023मध्ये तो अखेर तुरुंगातून बाहेर आला. पण आताही घायवळ टोळीतील पोरं कोथरूड भागामध्ये दहशत पसरवण्याचं काम सुरूच आहे. अशाच 17 सप्टेंबरला पुण्याच्या कोथरूड भागामध्ये गोळीबाराची घटना घडली. गाडी लावण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून घायवळच्या पोरांनी आम्हीच इथले भाई म्हणत प्रशांत धुमाळ नावाच्या व्यक्तीवरती गोळीबार केला होता. घायवळच्या पोरांचा माज इतका की गोळीबारानंतर 15च मिनिटांमध्ये वैभव साठे नावाच्या तरुणावरती त्यांनी कोयत्यानं वार केले होते. या प्रकरणी घायवळसोबतच त्याच्या गँगच्या 6 आरोपींवरती कारवाई करण्यात आली होती आणि आता मकोका अंतर्गत या आरोपींवरती कारवाई करण्यात आली आहे.